हो, लोकशाही भारतमध्ये मी सागर चव्हाण स्वागत करतो. तर दर्शक हो, बारा मार्च रोजी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री असलेल्या आणि देशाचे उपपंत पंतप्रधान म्हणून ज्यांनी कामकाज केलेलं आहे असे महाराष्ट्राचे सुपुत्र यशवंतराव चव्हाण यांचे फलटणमधील जे स्मारक आहे या स्मारका स्मारकाच्या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहा आणि दिल्लीमध्ये एक असं यशवंतराव चव्हाण यांचे सात ठिकाणी स्मारके आहेत. त्यामधील एक फलटणमधलं एक स्मारक आहे. कराडमध्ये तीन स्मारक आहेत, त्याचबरोबर सातारा या ठिकाणी आहे आणि पुण्यात पिंपरीमध्ये आहे, त्याला त्याचबरोबर लातूरमध्ये एक स्मारक आहे आणि नवी दिल्ली येथील संसद भवनाच्या लॉबीमध्ये यशवंतराव चव्हाण यांचे स्मारक आहे. त्यामधीलच एक सात जे स्मारक आहे त्या सात स्मारकापैकी एक फलटणचं एक स्मारक एक अत्यंत सुंदर या ठिकाणी उभं केलेलं आहे. मात्र गेली अनेक वर्ष या स्मारकाची दुरवस्था या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता बारा मार्च रोजी यशवंतराव चव्हाण यांची जयंती एकशे बारावी जयंती आहे. मात्र अनेक वर्षापासून या ठिकाणी पाहिलं तर या स्मारकाची, फलटणमधील स्मारकाची दुरवस्था या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जे संरक्षक कटडा आहे, भिंत आहे, ती भिंत पूर्णपणे या ठिकाणी काही ठिकाणी तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. त्याचबरोबर बॅरिकेडचे भिंतीवरचे बॅरिकेड्स आहेत ते सुद्धा या ठिकाणी गायब झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जयंती दिनी या ठिकाणी फलटणमधील लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासन असेल या ठिकाणी यशवंतराव चव्हाण यांना आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी येत असतं. मात्र अनेक वर्ष अशाच स्थितीमध्ये या ठिकाणी हे स्मारक अनेक वर्षापासून पाहायला मिळत आहे. यशवंतराव चव्हाण यांचं कार्य देशासाठी मोठं आहे, महाराष्ट्राच्या साठी मोठं आहे. मुंबईसह द्विभाषिक मुंबई राज्याचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर पहिल्या संयुक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून सुद्धा यशवंतराव चव्हाण यांनी कार्यभार सांभाळलेला आहे. त्याचबरोबर देशाचे उपपंतप्रधान म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला आहे. त्याचबरोबर जे आपले पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कारकिर्दीमध्ये संरक्षण मंत्री ते होते, अर्थमंत्री होते, अशा महत्त्वाच्या का पदावरती त्यांनी कामकाज केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं तर महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाण यांच्या नावावरती अनेक राजकीय व्यक्ती आपले पोळे भाजून घेत असतात, मात्र त्यांच्या स्मारकाकडे आणि दुर्लक्ष होताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जे यश यशवंतराव चव्हाण आणि त्याचबरोबर त्यांच्या ज्या सौभाग्यवती वेणुताई चव्हाण यांचा एकत्रित या ठिकाणी पुतळा आपल्याला पाहायला मिळत आहे. यशवंतराव चव्हाण यांचं फलटण हे फलटण हे सासरवाडी आहे आणि फलटणमधील मोरे घराण्यातील त्यांची त्यांची पत्नी वेणुताई ह्या फलटणामधील आहेत. यशवंतराव चव्हाण यांची सासरवाडी असलेल्या ह्या स्मारक फलटणमधील स्मारकाची दुरवस्था अत्यंत बिकट आहे. प्र फलटण प्रशासन आणि फलटणमधील लोकप्रतिनिधी या स्मारकाकडे लक्ष देणार का हे आपण आगामी काळात पाहणार आहोत. याच ठिकाणी आपण थांबूया. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.
फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स.
आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.